जीएम संस्थेने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त निघणाऱ्या मिरवणुकीचा खर्च टाळून पूरग्रस्त नागरिकांना व शेतकऱ्यांना अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंची मदत केली आहे.
सोलापूर शहर, जिल्हा तसंच महाराष्ट्रामध्ये सध्या अतिवृष्टी झाल्यामुळे सोलापुरातून वाहणाऱ्या नद्यांनी रौद्ररूप धारण केलं आहे. यामुळं नदीकाठी असणाऱ्या गावांमध्ये आणि शेतीमध्ये पाणी शिरल्यानं शेतकऱ्यांचं आणि गावकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे एक हात मदतीचा या दृष्टिकोनातून धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं निघणाऱ्या लेझिम ताफा मिरवणुकीचा खर्च टाळून पूरग्रस्त नागरिकांना आणि शेतकऱ्यांना चादर, टॉवेल आणि अन्नधान्याची किट देऊन जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीनं शिंगोली, तरडगाव, अर्जुनसोंड, इसरवस्ती या पूरग्रस्त भागातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत करण्यात आली.
सध्या सोलापूर शहरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. सोलापूर शहरामध्ये शिंगोली, तरडगाव, शिवणे व जो नदीकाठचे गाव आहेत त्या गावाकाठची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. प्रत्येकांच्या घरामध्ये, शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यांचा संसार उघड्यावर पडलेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून, या सर्व गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन यंदाच्या वर्षी जो धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा जीएम संस्थेच्या वतीने उत्साहात मिरवणुकीच्या माध्यमातून साजरा केला जात होता, ती मिरवणूक कॅन्सल करून त्या मिरवणुकीला येणारा जो खर्च आहे तो पूरग्रस्त नागरिकांसाठी जीवनावश्यक वस्तूचा पुरवठा करून एक दिलासा देण्याचं काम जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्था बाळासाहेब वाघमारे व जीएम मित्र परिवाराच्या वतीने करण्याचं एक आम्ही मानस इथं ठेवलेला आहे.
यावेळी जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, जीएम संस्थेचे उत्सव अध्यक्ष अझहर शेख, शशिकांत गायकवाड, शिरीष सर्वगौड, सोमनाथ दानवे, कनिष्क वाघमारे, पप्पू लोंढे, युवराज ढेरे, रतन फडतरे, हर्षवर्धन बाबरे, अभि क्षीरसागर, चलवदे, निशांत वाघमारे आणि जीएम मित्र परिवार उपस्थित होते.